राज्यातील सर्वच मलनिस्सारण प्रकल्पाची तपासणी केली जाणार असून त्या ठिकाणी प्रक्रियेविना सांडपाणी वाहिनीतून सोडण्यात येत असेल तर संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तसेच मलनिस्सारण वाहनांची जोडणीही तोडण्यात येईल, असं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी एक बैठक घेऊन या विषयाचा आढावा घेतला. यावेळी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरव राव उपस्थित होते. या बैठकीनंतर कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मलनिस्सारण प्रकल्पांना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडूनही नाहरकत दाखला देण्यात येतो आणि त्यानंतर पालिका संबंधित बांधकामांना रहिवासी प्रमाणपत्र देते. त्यामुळे हे प्रकल्पांची जबाबदारी महापालिकेची जितकी आहे तितकीच प्रदूषण नियंत्रण मंडळाचीही आहे. यामुळेच राज्यातील सर्व मलनिस्सारण प्रकल्पाची तपासणी केली जाणार आहे, असं कदम यांनी सांगितलं आहे. मलनिस्सारण प्रकल्प असतानाही त्यांची अंमलबजावणी केली जात नाही आणि प्रक्रियेविना सांडपाणी वाहिनीतून सोडण्यात येतं, असं तपासणीमध्ये आढळून आलं असेल तर संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असं मलनिस्सारण वाहिन्यांची जोडणी देखील तोडण्यात येईल, असं कदम यांनी स्पष्ट केलं आहे. ओला, सुका आणि ई कचरा अशा तीन टप्प्यात खरं तर कचऱ्याचं वर्गीकरण होणं गरजेचं असून येत्या काळात नागरिकांच्या मदतीने आम्ही अशा प्रकारे कचऱ्याचे वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच ठाणे महानगरपालिकेकडून कचऱ्याचे वर्गीकरण होत नसेल तर नागरिकांचीही कचरा वेगळा करून देण्याची जबाबदारी आहे. आपल्या घरापासून प्रदूषण कसे कमी होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असंही त्यांनी सांगितलं आहे. एकल वापराचे प्लास्टिक निर्मितीची ठिकाणं शोधून त्यावर कारवाई करण्यावरती आमचा भर आहे, पण नागरिकांनीही असे प्लास्टिक वापरणं टाळलं तर कायमस्वरूपी बंद होईल, असंही ते म्हणाले.
मला आणि आमच्या पूर्ण संपूर्ण टीमला, MPCBच्या टीमला आज या ठिकाणी दिलेली आहे. जसं राव सरांनी आपल्याला डिटेलमध्ये त्याचं व्यवस्थापन कसं होतंय त्याची माहिती दिली. त्याचबरोबर जसं आपण बघतो की आज जसं नागरीकरण होतंय, ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे, रिअल इस्टेटचं काम चालू आहे, प्रत्येक घटकाचं काम चालू आहे, त्या अनुषंगाने एअर क्वालिटी संदर्भात आपण काय उपाययोजना केली पाहिजे त्याची सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर सिंगल यूज प्लास्टिक बॅन, आपल्याला कल्पना असेल की महाराष्ट्र राज्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक हा 100% बॅन आहे, तर त्याची अंमलबजावणी अजून तंतोतंत कशी झाली पाहिजे त्याच्यावर सुद्धा आम्ही त्यांची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. एक वेगळा सेल तयार करून आणि जे मेडिकल वेस्ट आहे याचं ट्रीटमेंट कसं होतं या संदर्भात सुद्धा डिस्कशन झालं. तर एकंदरीत एक चांगलं पहिली पहिली बैठक आहे ठाणे महानगरपालिकेसोबत. तर एकंदरीत एक चांगलं डिस्कशन या ठिकाणी झालंय, नॉलेजचं देवाणघेवाण झालेलं आहे. आणि जसं राव सर म्हणाले की ह्या पुढेही हे नॉलेजचं देवाणघेवाण होणं फार गरजेचं आहे. जसं ते म्हणाले की आमचे सगळे अधिकार बरोबर इतर सुद्धा गोष्टी त्यांना बघायच्या असतात, पण जसं मी वारंवार सगळ्यांना म्हणत असतो की ठाणे महानगरपालिकेचं पोल्युशन हे ठाण्यापुरतंच मर्यादित राहत नाही, ते पूर्ण राज्याला, देशाला, जगाला त्याचा इम्पॅक्ट होतो.
थोडाफार होत का नसेल तर होतो तो इम्पॅक्ट. म्हणून प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या घराची ही पोल्युशन कशी करतील, देवाणघेवाण करतील आणि त्याच्यातून नक्कीच पुढच्या पिढीला एक चांगलं ठाणं शहर, चांगलं आहेच पण अजून सुजलाम सुफलाम चांगलं हरित शहर हे ठाण्याला, ठाणेकरांना दिसलं पाहिजे. त्या अनुषंगाने ही वाटचाल आहे. तर मला असं वाटतं की पहिली बैठक आहे. राव सरांनी आपल्याला बऱ्यापैकी सर म्हणाले की पब्लिक अवेअरनेस आणि बिहेवियरल चेंज हा जोपर्यंत जनता, प्रशासन आणि मीडिया हे एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला तो ग्राउंडवर रिझल्ट दिसत नाही. म्हणून प्रामुख्याने जो सिंगल यूज प्लास्टिक बॅन जो आहे या संदर्भात मीडियाने सुद्धा आम्हाला सपोर्ट केला पाहिजे.